vicky kaushal aurangzeb ची भूमिका साकारणार होता. बरोबर ऐकलं. कोणता होता तो सिनेमा? चला जाणून घेऊयात. karan johar दोन हजार एकवीस साली takht नावाचा एक भव्य दिव्य सिनेमा बनवणार होता. लॉकडाऊनच्या अगदी एका महिन्यापूर्वी याची घोषणा सुद्धा झाली होती. ऐकून जरा आश्चर्य वाटेल, पण chhaava चित्रपटात chhatrapati sambhaji maharaj आंची भूमिका साकारून घराघरात पोहोचलेला vicky kaushal या चित्रपटात चक्क aurangzeb ची भूमिका साकारणार होता, तर रणवीर सिंग दारा शिकोहची भूमिका साकारणार होता. हा चित्रपट मुघल साम्राज्यावर आधारित होता. यात अनिल कपूर, जान्हवी कपूर, करीना कपूर, भूमी पेडणेकर, आलिया भट अशी मोठी तगडी स्टारकास्ट होती. पण नंतर लागलेले लॉकडाऊन, स्टोरीवर अपूर्ण राहिलेले काम, बजेटचे इश्यू आणि मुख्य म्हणजे त्या काळात bollywood मध्ये बनलेले आणि बॉक्स ऑफिसवर फ्लॉप झालेले ऐतिहासिक सिनेमे बघून हा चित्रपट मागे तो मागेच पडला. पुढे karan joharने रॉकी राणी हातात घेतला, तो यशस्वी झाला. त्यानंतर एका मुलाखतीत करण म्हणाला होता की तो लवकरच takhtवर पुन्हा काम सुरू करणार आहे. पण आता नुकत्याच येऊन गेलेल्या chhaavaच्या वादळानंतर हे नक्कीच म्हणता येईल की हा सिनेमा आता काही बनत नसतो. बाकी vicky kaushal aurangzeb च्या भूमिकेत कसा वाटला असता कमेंटमध्ये नक्की सांगा.